Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मी तिरुपती परकीपंडला, सदस्य, सोलापूर महापालिका परिवहन उपक्रम. आज रोजी सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाची बैठक महापालिकेत संपन्न झाली. यामध्ये सत्ताधारी भाजपच्या वतीने प्रशासनाच्या आडून एकशे नऊ बस विकण्याचा प्रस्ताव या ठिकाणी त्यांनी आणला होता. त्याचप्रमाणे सोलापूर शहराचे चार भाग करून प्रवासी मार्गाचे खाजगीकरणाचा प्रस्ताव सुद्धा या ठिकाणी सत्ताधारी भाजपवाल्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेला होता. त्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी विरोध केलेला आहे. एकीकडे महाराष्ट्रात एस टी महामंडळाचे सरकारीकरण करा म्हणून हे भाजपवाले आंदोलन करतात आणि त्याचा विरोधाभास म्हणून सोलापूर महापालिकेत सत्ताधारी भाजपवाल्यांच्या वतीने सोलापूर परिवहन व्यवस्था व्यवस्था खाजगीकरण करण्याचा प्रस्ताव या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी विरोध करत आहोत. आज या ठिकाणी पगारीसाठी बस विकतात, उद्या परत पगारीसाठी डेपो विकणार आहे का? या माध्यम या खाजगीकरणाच्या माध्यमातून सोले सोलापूर महापालिका विकण्याचा, सोलापूर परिवहन व्यवस्था विकण्याचा घाट या ठिकाणी सत्ताधारी भाजपवाल्याने या ठिकाणी आणलेला आहे आणि त्याला काँग्रेस पक्ष या ठिकाणी विरोध करणार आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. बंद कर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.